सुंदर अशा कार्यक्रमास उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम पांडुरंग महाराजांचे आभार मानतोय. खूप चांगलं काम त्यांचं आहे. या परिसरामध्ये ज्या गोष्टींची गरज होती त्याच गोष्टी त्या अत्यंत चांगल्या प्रकारे करतायत आणि त्यांना सहकार्यही सर्वांचं इथे लाभतंय. म्हणजे आजच्या कार्यक्रमात इथे उपस्थित असलेले प्राध्यापक धनंजय पष्टे सर, इतर सगळी मान्यवर मंडळी आणि गावकरी. खरं तर लहान वयातच या मुलांवर संस्कार होणं गरजेचं असतं. म्हणजे आम्ही जे शिक्षण घेतलं, आम्ही जे शिकलो, ते आम्हाला जसं जमल तसे शिकलेलो आहोत. म्हणजे आधीची जी पिढी आमची शिकलेली आहे, आम्हाला सांगायला कोण नव्हतं, आम्हाला बोलायला कोण नव्हतं, आम्हाला शिकवायला कोण नव्हतं. कारण आमचे आई वडील अशिक्षित होते, आमचे आजी आजोबा पंजोबा सगळे अशिक्षित होते आणि म्हणून जसं जगायचं तसं आम्ही जगत आलो. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे आणि हे दरवर्षी सातत्याने पांडुरंग महाराज करतात, याचं खरं तर कौतुक आहे. आज पालघर जिल्ह्यामध्ये दोन दोन मंत्री आहेत, म्हणजे बोईसर येथे उदय सामंत साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब हे येत आहेत. म्हणजे 151 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आहे आणि ते एक पत्रकार म्हणून मी जाणं अपेक्षित होतं, पण मी सांगितलं की पहिला मी देवघरला जाईन, त्यांचा कार्यक्रम करेन आणि मग तिकडे येईन. पांडुरंग महाराज सगळी मंडळी आहे ही समाजाची संपत्ती आहे. म्हणजे पांडुरंग महाराज ज्यावेळेस आळंदीमध्ये होते आणि त्यांनी तिकडनं मला फोन केला होता की असं असं आम्हाला शिबिर करायचं आहे. म्हणजे पहिल्या वर्षीपासून मी आत्तापर्यंत एकही वर्ष न चुकता मी या शिबिराला आलो, ते यासाठी की ही जी माणसं आहेत, म्हणजे पांडुरंग महाराजांसारखी, ही समाजाची संपत्ती आहे. ही समाजाची संपत्ती आपण जपली पाहिजे, जोपासली पाहिजे, जमेल ती त्यांना मदत केली पाहिजे, तरच आपल्याला जो अपेक्षित समाज आहे तो समाज आपल्याला घडवता येईल. नाहीतर आजची परिस्थिती प्रचंड विचित्र झालेली आहे. कोणी कोणावर संस्काराचे जे काही देणं असतं ते देणं देत नाही. जेवढी लोक बिघडतील, जेवढी मुलं वाया जातील, तेवढंच सगळं चांगलं असतं. आणि अशा वेळेस आपली मुलं शिकलीच पाहिजेत, पण आपल्या पलीकडे जो समाज आहे त्या समाजातील गोरगरीब मुलंही शिकली पाहिजेत, ती संस्कारित झाली पाहिजेत. यासाठी पांडुरंग महाराज जे काही काम करतायत ते खरोखरच पवित्र असं काम आहे, ते महान असं काम आहे. म्हणजे जे कामं आम्हाला कोणाला जमली नाहीत, कधी जमणारही नाहीत, ती कामं ते करतायत. आणि म्हणून सातत्याने सगळी कामं बाजूला ठेवून आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला दरवर्षी येतो. तुम्ही जे काही शिकलात ते काही चांगलं शिकलात, तुम्ही त्याचा वापर, उपयोग तुमच्या जीवनामध्ये कराल आणि तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.